कोरोनाची साखळी तोडण्यासाठी प्रशासन वेगवेगळ्या उपाययोजना करत आहे. त्यासाठी 2 जून रोजी Dhamngaon Railway तहसील कार्यालयामध्ये ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने कोविड चाचणी शिबिर लावण्यात आलं आहे. तहसील कार्यालयामध्ये काही कामानिमित्त येणारे नागरिक व ज्येष्ठ नागरिकांची कोविड चाचणी करण्यात येत असल्याची माहिती नायब तहसीलदार मंडपे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना दिली आहे.
अमरावती जिल्ह्यातील Dhamngaon Railway तालुक्यामध्ये कोविड-19 या अंतर्गत जे काही कोविड बाधित रुग्ण आहे त्या तालुका स्तरावर मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांच्या माध्यमातून प्रत्येकाची तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त अमरावती जिल्ह्याअंतर्गत धामणगाव तहसील येथे तालुका ग्रामीण हॉस्पिटल रुग्णालय यांच्यामार्फत तहसील कार्यालयामध्ये सुद्धा जे सर्वसामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक ऑफिसमध्ये काही कामानिमित्त येतात तर त्यांचीसुद्धा जिल्हा तालुका आरोग्य अधिकारी यांच्या माध्यमातून कोविड तपासणी केली जाते.